श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे छत्तीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण एकादशी, शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहिल्यानगर, मुंबई, बैठक क्रमांक एकशे सहासष्ट, दिनांक सहा अकरा एकोणीसशे त्र्याण्णव. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. कालच्या भागामध्ये भक्ताची परीक्षा कशी होते या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर देताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, दुसरे उदाहरण सीतेचे देता येईल. सीतेचे अपहरण झाल्यानंतर तिने रामाशिवाय इतर कोणाचाही धावा केला नाही व करणार नाही हे रामाला माहिती होते. कठीण प्रसंगी भक्ताने कसे वागावे ह्याचा उत्तम आदर्श सीता व रामाने घालून दिला. तसे म्हटले तर राम आकाशगमन करू शकत नव्हते का? तिने रामाशिवाय इतर कोणाचाही धावा केला नाही म्हणून तिच्यासाठी रामाला लंकेत जाऊन तिला सोडवून आणावे लागले. सीता ही शक्ती होती, रामाची पत्नी होती. तिच्या भक्तीची देखील इतकी कडक व कठोर परीक्षा घेतली गेली की तिथे सामान्य माणसाची काय कथा. हरिश्चंद्राचे काय झाले हे आठवा. हरिश्चंद्राला त्याचे मालकाने मोठा माठ पाण्याने भरायला सांगितले. कितीही पाणी आणून ओतले तरी माठ भरतच नव्हता, कारण हे प्रत्येक वेळी अदृश्य रूपाने माठ फोडून रिकामे करीत होते. जेव्हा मालक रागावला व हरिश्चंद्राला मारण्यासाठी हात उगारला तेव्हा हे राजश्री जागे झाले व त्याचा हात वरच्यावर धरला व भक्ताचे रक्षण केले. प्रल्हादाचे उदाहरण आठवा. ते शेवटपर्यंत शांत राहिले. प्रल्हादाच्या वयाच्या मानाने त्याचा फार छळ झाला. तसे म्हटले तर त्यावेळी प्रल्हादाचे वय पाच वर्षांचे होते. पाच वर्षाचे मूल छळाला पात्र असते का? जेव्हा प्रल्हादाचा छळ अति झाला व हिरण्यकश्यपूने रागाच्या भरात खांबाला जोराने लाथ मारली तेव्हा हे राजश्री त्या फुटक्या खांबातून प्रकट झाले व त्याचा निकाल लावला. नंतर बाळ प्रल्हादाला प्रत्यक्ष मांडीवर घेऊन त्याच्या अंगावर प्रेमाने हात फिरवला. परंतु हे सर्व घडल्यावर अतीव पक्वचित्ताय श्रद्धा भक्तियुताय च, तुम्ही भक्तीमध्ये अतिपक्व व्हा म्हणजे मदत हमखास होईलच. तुझे स्मरण करीती त्याचे कष्ट निवारण होती, हे खरे आहे. सामान्य लोक इतक्या कडक परीक्षेला उतरू शकत नाहीत.
तो मूर्तिरूपाने मंदिरात उभा आहे. कोणी त्याच्यासमोर तक्रार व गाराणी केली तरी तो उत्तरच देत नाही. परंतु त्याने गीतेमध्ये जे वचन दिले आहे की जो जसा मला भजतो तसे मी त्याला देतो, ते वचन तो हमखास पाळतो. हेच सामान्य लोकांना समजत नाही. सामान्य लोकांचे ज्ञान तोकडे पडते. संकट प्रसंगी ते इतके घाबरतात की त्यांना काही सुचत नाही. ते सैरावैरा पळायला लागतात. जो दिसेल त्याला मार्गदर्शन विचारतात. परंतु अशा घाईच्या प्रसंगी कोणत्याही योग्य गुरुची भेट होत नाही. म्हणून अयोग्य गुरूंच्या नादी लागून स्वतःच्या जीवनातील अमूल्य वेळ वाया घालवतात. तुम्ही लोक इतके भित्रे आहात की जर घरात विंचू निघाला तर घाबरणारे व आरडाओरड करणारे आहात. दुसऱ्या दिवशी आमच्या कानावर टाकणारे तुम्ही ह्यांच्या कसोट्यातून कसे पार पडणार? ईश्वराच्या अशा कठीण परीक्षा असतात.
मनुष्य नेमका येथेच चूक करतो.
जे यातून उत्तीर्ण होतात त्यांना वाटेल तेवढे ईश्वरी सहाय्य होते. तुमच्या डोळ्यासमोर मी आहे, शिवाय माझे चित्र तुमच्या घरामध्ये आहे. तुम्ही आमच्याकडे येऊन माझ्याशी समक्ष बोलू शकता. मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतो. परंतु जे लोक अजूनपर्यंत ह्या चरणापाशी येऊन पोचले नाहीत त्यांचे किती हाल होत असतील. तेव्हा कठीण प्रसंगी मुळीच न डगमगता गुरुने केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे वागा. आपल्या भक्तीत कुठेच फरक करू नका. प्रश्न दुसरा, डोळे फार दुखतात, काय करावे? वंगण म्हणून खाण्यात तेलकट पदार्थ वाढवावेत का? परमपूज्य महाराजांनी खुलासा करताना सांगितलं,
ही दुखणी या अगोदरही येत होती. आपले पूर्वज ऋषीमुनींनी याचा विचार करून आयुर्वेद शास्त्राचे संशोधन केलेले आहे.
जर डोळ्यांची काही तक्रार असेल तर शाकाहारी माणसांनी काकडी खावी. त्याचे बी डोळ्याच्या आकाराचे असते. मांसाहारी माणसांनी मासे खावेत, त्यामुळे डोळे मोठे होतात व डोळ्याची तक्रार जाते. वरील दोन्ही उपायांनी डोळ्याचे तेज वाढते, डोळे दुखणे थांबते व डोळ्यांचा थकवा जातो. ज्याचे डोळे मिचमिच करतात त्या लोकांनी रोजच्या ताज्या कोवळ्या पाच ते सहा काकड्या खाव्यात.
जर तशीच कच्ची काकडी खाणे आवडत नसेल तर गरजेप्रमाणे त्यात तिखट मीठ घालून घ्यावे.
काकडीचा दुसरा फायदा म्हणजे शौचाला साफ होते, डोळे साफ होतात व डोळ्यांची शक्ती वाढते. काही लोक शरीराने अशक्त असतात, अंगात शक्ती वाढत नाही, जेवण जात नाही, जेवण पचत नाही. अशा लोकांनी निरनिराळ्या भाज्यांचे रस घ्यावेत, गरजेप्रमाणे फोडणी द्यावी, शरीर सुदृढ होते.
जेवताना मनुष्य भाजी किती खाईल? फार कमी, त्यामुळे शरीराला पाहिजे तेवढी शक्ती मिळत नाही.
स्वयंपाकामध्ये गरजेपुरते तेल व तूप घ्यावे, याचा शरीराला वंगण म्हणून उपयोग होतो. सांधे व हातपाय दुखत नाहीत.
तसे जे लोक गरजेपेक्षा जास्त तेलकट तुपकट खातात त्यांच्या अंगाला एक प्रकारचा घाण वास येतो. हे चांगले नाही. तेव्हा तारतम्याने त्याचा वापर करा. प्रश्न तिसरा, सध्या घरोघरी शांतता का नाही? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ही परिस्थिती एका दिवसात निर्माण झालेली नाही. परिस्थिती बिघडायला फार वर्षापासून सुरुवात झाली होती. आता त्याचे दुष्परिणाम पाहायला मिळतात.
पूर्वी प्रत्येकाच्या घरी अधिष्ठान असे, घरी पूजा अर्चा होत असत, घरात धार्मिक वातावरण असे, घरात सोवळे ओवळे पाळत,
पवित्रपणा सांभाळत असत, घरोघरी चांगले संस्कार होत असत, वाईट गोष्टींवर नियंत्रण करण्यासाठी देव असत, एक प्रकारचा धाक असे. जसजसे शिक्षण वाढत गेले तसतसे नास्तिकपणा वाढत गेला. शिक्षणाचे नावाखाली पूर्वीचे चांगले संस्कार फार उद्ध्वस्त झाले. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. घरात आई वडील आजोबा असत, त्यामुळे घरामध्ये एका प्रकारचा धाक असे. वेडीवाकडी पावले टाकायला लोक घाबरत असत. हल्ली जे लोक स्वतःला सुशिक्षित म्हणवतात ते बुद्धिमान नसतात. अठ्ठेचाळीस ते पन्नास मार्क मिळालेले असतात. शिवाय खेळाचे पाच ते दहा मार्क वाढलेले असतात.
शिक्षण वाढल्यामुळे मुले व मुली दोघेही शिकतात.
अजून काही घरांमध्ये पूर्वीचे वळण शिल्लक आहे, त्यामुळे त्या घरातील मुलामुलींवर चांगले संस्कार झालेले दिसतात. काही घरांमध्ये नवरा भाविक असतो तर बायको नाही, किंवा काही घरामध्ये बायको भाविक असते तर नवरा नाही. दोघांच्या विचारात फार मोठी तफावत असते, परंतु शेवटी त्यांना एक दुसऱ्याशी जमवून घ्यावे लागते. सध्या सुधारणेच्या नावाखाली प्रत्येक घरात टी व्ही आलेला आहे. काही घरांमध्ये म्हातारी माणसे आहेत व वेळ जावा म्हणून तीही टी व्ही पाहत बसतात. त्यांच्याबरोबर घरातील लहान मुले टी व्ही पाहणारच. वास्तविक घरातील त्या वृद्ध लोकांचे काम लहान मुलांवर संस्कार करायचे, ते बाजूला राहते
व त्यांच्यावर पूर्वीसारखे चांगले संस्कारच होत नाहीत.
त्यामुळे घरामध्ये धार्मिक परंपरा राहिलेली नाही, धाक व वचक राहिला नाही. घरातले म्हातारे लोक टी व्हीकडे वळाले. पूर्वी ते करमणुकीचे साधन म्हणून होते, आता आवश्यक वस्तू बनली आहे. कालांतराने लोकांना वीट येईल, पण तोपर्यंत सहन करणे आलेच. मधला काळ किती वर्षांचा जाईल हे सांगता येत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.